आर्वी तालुक्यातील जळगाव बेलोरा येथे दिनांक 27 ऑगस्टला सायंकाळी 7च्या दरम्यान उज्ज्वला विजय गुजर राहणार आर्वी यांनी जळगाव बेलोरा येथील शेतात जाऊन कामावर असलेल्या मजुराला तुम्ही या शेतातून निघून जा, मी हे कांद्याचे शेड आगीने पेटवित आहे असे म्हणून काडी लावून शेड पेटविले. यामध्ये कांदे 15 क्विंटल अंदाजे 30,000 रुपये, एक जुनी वापरती बजाज कंपनीची प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक MH 32 6157, power trailer machine, झाडे कापण्याची मशीन, ड्रिल मशीन आणि नोझल असा एकूण 70,600 रुपयाचा माल जाणीवपूर्वक व हेतू पुरस्पर आग लावून जाळून खाक केला अशा आशयाची तक्रार पती विजय गणपतराव गुजर वय 55 वर्ष राहणार जळगाव बेलोरा यांनी तळेगाव पोलिसांना दिनांक 7 तारखेला दिली. जाणीवपूर्वक हेतुपुरस्पर आग लावून जाळून कांद्याचे शेड पेटिले तेव्हा गावातील मजूर मालाबाई ज्ञानेश्वर शिरसाम, लीला गोडन दहातोंडे, मंदा शामराव बोधनकर असे हजर होते. त्यांनी त्या दिवशी फोनद्वारे माहिती दिली, परंतु मी बाहेर राज्यात असल्यामुळे आणि मुले पुणे येथे राहत असल्याने त्यांना घेऊन दिनांक 6ला 10च्या सुमारास मी जळगाव बेलोरा येथे आलो. शेतात जाऊन पाहणी केली असता शेतातील असलेल्या शेडमधील कांदा तसेच शेती उपयोगी सर्व सामान जळून खाक झालेले दिसले. म्हणून मी माझी पत्नी उज्ज्वला विजय गुजर हिचे विरुद्ध पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट देत असल्याचे फिर्यादीने सांगितले आहे. या घटनेचा तपास तळेगाव पोलीस करीत असल्याची माहिती देण्यात आली.